भगवान श्रीकृष्ण म्हणजे प्रेम, भक्ती आणि धर्माचं मूर्तिमंत स्वरूप. त्यांचे जीवन म्हणजे एका बाजूला लीलांचे अद्भुत रंग, दुसऱ्या बाजूला धर्म आणि न्यायासाठीची महाभारताची लढाई. परंतु त्यांच्या जीवनाचा आणखी एक पैलू म्हणजे त्यांचं कौटुंबिक जीवन, ज्याबद्दल फार कमी चर्चा होते. श्रीकृष्ण केवळ एक अवतार नव्हते, तर एक कुटुंबवत्सल गृहस्थही होते. त्यांच्या अष्टभार्या, 16,108 राण्या आणि 80 पुत्रांनी यदुवंशाच्या कथेचं अनोखं वैशिष्ट्य निर्माण केलं आहे. श्रीकृष्णाच्या 16,108 राण्यांपैकी 8 राण्या म्हणजे त्यांच्या जीवनाचा मुख्य आधार होत्या. त्या 8 राण्यांना अष्टभार्या म्हटलं जातं. रुक्मिणी, सत्यभामा, जांबवती, कालिंदी, मित्रविंदा, सत्या, भद्रा आणि लक्ष्मणा या त्यांच्या पत्न्या होत्या. या प्रत्येक पत्नीशी लग्न करण्यामागे काही धार्मिक, राजकीय किंवा वैयक्तिक कारण होतं. रुक्मिणी म्हणजे प्रेमाची आणि भक्तीची मूर्ती. तिने श्रीकृष्णाला हृदयापासून वरणं, तिच्या भावाने त्याला नाकारण्याचा प्रयत्न करणं आणि अखेर श्रीकृष्णाने तिला सगळ्यांच्या विरोधात जाऊन पळवून नेणं ही कथा सर्वश्रुत आहे. रुक्मिणीपासून श्रीकृष्णाला 10 पुत्र झाले. त्यातील प्रद्युम्न सर्वात प्रसिद्ध. कामदेवाचा अवतार मानला जाणारा प्रद्युम्न प्रेम आणि सौंदर्याचा प्रतीक होता. रुक्मिणीच्या इतर पुत्रांची नावे चारुदेशन, सुषेण, चारुदत्त, चारुदेह, चारुगुप्त, चारुविक्रांत, चारुश्रवा, चारुचित्र आणि चारू होती. सत्यभामा पृथ्वीदेवीचा अवतार, स्वाभिमानी, धाडसी आणि पराक्रमी होती. श्रीकृष्णावर तिच्या प्रेमाचा मार्ग थोडा वेगळा होता. तो अधिकाराने ओतप्रोत भरलेला होता. तिने श्रीकृष्णाकडून पारिजातक वृक्ष मागितल्याची कथा प्रसिद्ध आहे. तिच्या 10 पुत्रांची नावे होती भानू, सुभानू, स्वर्भानू, प्रभानू, भानुमान, चंद्रभानू, बृहद्भानू, अतिभानू, श्रीभानू आणि प्रतिभानू. जांबवती ही वृक्षराज जांबवंताची कन्या होती. श्रीकृष्णाने तिच्याशी विवाह केल्यानंतर तिच्या विनंतीवरून तिला पुत्रसुख मिळावं म्हणून तपश्चर्या केली, ज्यामुळे तिच्या 10 पुत्रांचा जन्म झाला. त्यातील प्रसिद्ध पुत्र सांब होता. सांब हा शौर्यवान परंतु उद्धट स्वभावाचा होता. त्याच्या काही कृतींमुळेच यदुवंशाचा विनाश घडून आला अशी मान्यता आहे. कालिंदी ही यमुना नदीचा अवतार मानली जाते. ती श्रीकृष्णाच्या भक्तीने प्रेरित होऊन त्यांच्याशी विवाहबद्ध झाली.
कालिंदीचे पुत्र श्रुत, कवी, वृष, वीर, सुबाहू, भद्र, शांती, दर्श, पूर्णमास आणि सोमक होते. लक्ष्मणा ही कौशल देशाच्या राजाची कन्या होती. तिच्याशी विवाह करण्यासाठी श्रीकृष्णाने एका अद्भुत स्वयंवरात विजय मिळवला. तिचे 10 पुत्र प्रघोष, गात्रवान, सिंह, बल, प्रबल, ऊर्ध्वग, महाशक्ती, सह, ओज आणि अपराजित होते. मित्रविंदा ही अवंती देशाची राजकन्या होती. तिच्या भावंडांच्या विरोधाला न जुमानता ती श्रीकृष्णाची पत्नी झाली. तिचे 10 पुत्र वरुक, हर्ष, अनिल, गृध, वर्धन, अन्नाद, महाश, पावन, वहीन आणि क्षुधी होते. भद्रा ही श्रीकृष्णाची मामी शृंगारदेवीची कन्या होती. तिचे संग्रामजित, बृहत्सेन, शूर, प्रहरण, अरिजित, जय, सुभद्र, वाम, आयु आणि सत्यक असे 10 पुत्र होते. सत्या ही कोसल देशाच्या राजाची कन्या होती. तिच्याशी लग्न करण्यासाठी श्रीकृष्णाने 7 बैलांवर नियंत्रण मिळवण्याचं आव्हान पूर्ण केलं. सत्या आणि श्रीकृष्णाला वीर, अश्वसेन, चंद्र, चित्रगु, वेगवान, वृष, आम, शंकू, वसु आणि कुंत असे पुत्र झाले. भगवान श्रीकृष्णाच्या या 8 राण्यांनी आणि त्यांच्या 80 पुत्रांनी यदुवंशाचा इतिहास रचला. प्रत्येक पुत्राचं स्वतःचं वेगळं वैशिष्ट्य, पराक्रम आणि कथा आहे. प्रद्युम्नाचा शौर्याचा वारसा असो, सांबाच्या शोकांतिका असो किंवा सत्यभामेच्या पुत्रांची शौर्यगाथा असो, प्रत्येक गोष्ट एक वेगळीच महत्त्वपूर्ण कथा सांगते.